गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे गव्हाची लापसी. गव्हाचा भुगा हे घेतली, भरळ घेतली आहे, खोबरं घेतले, काजू बदाम घेतलेत, विलायची घेतली 4, तूप घेतले साजूक, दूध घेतले आणि थोडंसं पाणी पण घेतले. आता आपण रेसिपीला चालू करूया. कुकर ठेवला आहे, गरम झालं आहे चांगलं, त्यात तूप टाकूया. तूप मेल्ट झाल्यावरती गव्हाचं चुरा टाकू. तूप मेल्ट झाले, आता भरळ टाकून घेऊया, गहू टाकून घेऊया. आता ह्याला चांगलं परतून घेऊया. गूळ देखील घेतलाय, राहिला होता ठेवायचा, आता ठेवलाय. लापशीचा रवा चांगला भाजून झालाय, त्यात आपण सगळे हे टाकून घेऊया, खोबरं, काजू, बदाम पण छान ह्याच्यात परतून घ्यायचं. हे छान परतून झाले, आता यात पाणी टाकूया. पाण्याला उकळी आली, आता आपण झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेऊया. लापशी छान शिजलेली, आता गूळ आणि विलायची घालून घेऊया. आपण कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतले. आता ह्यात दूध टाकते मी, दूध टाकले. गूळ टाकूया, एक वाटीभर गूळ घेतलाय, साधारण पावशेर असेल. लगेच विलायची टाकूया. लापशी तयार झालेली आहे. आता त्याच्यावर थोडंसं तूप टाकते अजून. पहा किती छान आपली गव्हाची लापसी तयार झालेली आहे. पहा किती छान झालेली आहे. सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी मस्त राहा, खुश राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. बाय.